नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग, एकोणचाळीस बंधारे पाण्याखाली. पंचगंगा नदीनं गाठली एकोणतीस फुटाची पातळी. अनेक ठिकाणी पडझड. Kolhapur सह सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा. काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांकडून लाडक्या बहिणींचा घात होण्याची शक्यता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी भगिनींनी सतर्क राहून योग्य शासकीय यंत्रणेमार्फतच फॉर्म भरावेत, खासदार dhananjay mahadik यांचं आवाहन. महामार्ग पोलिसांकडून लक्ष्मी टेकडीजवळ वसुली होत असल्याची क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानं खळबळ. संबंधित पोलिसांनी लक्ष्मी टेकडीजवळचा ठिय्या हलवला. प्रचंड काबाड कष्ट करून वाढवलेल्या दोन्ही मुलांचा अचानक मृत्यू झाल्यानं मानसिक धक्का बसलेल्या माऊलीचाही तिसऱ्या दिवशी मृत्यू. संपूर्ण कोपार्डे गाव बुडाला शोकसागरात. आणि जीवनातील आनंददायी क्षणांचा गोडवा वाढवणारी चॉकलेट बनली आहेत मानवी जीवनाचा अविभाज्य घटक. जागतिक चॉकलेट दिनानिमित्त B News विशेष.